स्वार्थ संपला की काम करणारा थांबतो. पोलीस नसला तर लाल बत्तीला कोणी जुमानत नाही. ते ते कारण गेलं की ते काम थांबतं. परंतु आणखीन एक आहे, अहंकारापोटी मनुष्य काम करतो. मी हे केलं आहे, मी हे करू शकतो, पण तो माणूस गेला की काम संपतं. परंतु एखादं काम सुरू झालं, ते सतत चालतं आणि ते पाहून अशी आणखी चांगली कामं उभी होतात. ही शक्ती त्या कामांची असते ज्या कामामध्ये प्रेरणा असते आत्मीयता, आपलेपणा. हे का करतो? आपलेपणापोटी. ऐसी कळवळ्याची जाती लाभाविण करी प्रीती. हा जो कळवळ आहे, करुणा आहे, आपलेपणाचा एक पैलू आहे आणि मनुष्याच्या माणुसकीची विशेषता आहे. ज्या माणसामध्ये करुणा नाही त्याला मनुष्य का म्हणायचं? माणसाच्या स्वभावात करुणा आहे हेच त्याचं वैशिष्ट्य आहे. माणसाच्या आकारात जे लोक आहेत सगळे जगात, ते कितीही क्रूर असले, काही असले तरी कुठेतरी अंतर्मनात करुणेचा एक कण आहे म्हणून ते माणसाच्या रूपात आहेत. समाजाच्या सुखदुःखाशी ज्याला देणं घेणं नाही असं आपण म्हणतो, जो केवळ आपण आणि आपल्या परिवार याचाच करता जगतो असं आपल्याला वाटतं, स्वार्थी माणूस असं आपल्याला वाटतं, तोही जेवायला बसताना समोर मागणारा आला तर त्याच्याकडे तोंड करून त्याला न देता किंवा त्याला तिथून हाकलून न देता तो जेवू शकत नाही. सगळ्या जगाच्या लोकसंख्येत असं करू शकणारे मोजके लोक निघतील. ते माणसाच्या आकारात चुकूनच आहेत. परंतु जो जो माणूस दिसतो तो कितीही स्वार्थी वाटला तरी एक वेळ अशी येते की त्याच्या अंतःकरणात ती करुणा आहे, ती जागृत होते, ती शाश्वत आहे आणि म्हणून ती सत्यप्रेरणा आहे. म्हणून आता गीतही झालं, शुद्ध सात्विक प्रेम अपने कार्य का आधार आहे. संघकार्याचा आधार हा आपलेपणा आहे. संघकार्याच्या प्रतिज्ञेमध्ये आपला हा शब्द आहे. आपला पवित्र हिंदू धर्म, हिंदू संस्कृती व हिंदू समाज यांचे संरक्षण करून हिंदू राष्ट्राची, या चारही शब्दांना आपलं हे विशेषण आहे. हे श्रेष्ठ आहेत, पण श्रेष्ठ नसले तरीही पहिली गोष्ट हे आपलं आहे.